Audio Jungle. Audio Jungle.
त्याचबरोबर आपण जॉब फेअर आयोजित केलेला आहे, ज्याचं काम पाहत आहेत ते डॉक्टर ढवळे सर, डॉक्टर मुधोळकर आणि सर्व पत्रकार बंधूंनो. खरं तर एक दोन तीन दिवसामध्ये आपल्याला तिची शॉर्ट नोटीसवरतीच आम्ही सगळ्यांना बोलवलं आणि मला खूप चांगलं वाटलं का शॉर्ट नोटीसवरती आपण इतक्या संख्येने सगळे पत्रकार आलात. मनापासून तुम्हा तुमचं मी विद्यापीठाच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि मला सांगावंसं वाटतं का विद्यापीठामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे सहा महिन्या प प्रत्येक सहा महिन्यांनी एक जर मेळावा जर झाला तर जॉब फेअरचा निश्चितपणे ज्याची विद्यार्थ्यांना गरज आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपण जॉब फेअरचं नियोजन करतो. या अगोदर एकदा आपण नियोजन केलं होतं आणि आता पुन्हा एकदा, खरं तर हा मागच्याच तीस तारखेला होता, परंतु प्रचंड पाऊस झाला आणि त्याच्यामुळं तो मला पुढे ढकलायला लागला तो जॉब मेळावा किंवा जॉब फेअर. आणि म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला शनिवारी आपण जॉब फेअर विद्यापीठामध्ये आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी ॲस्पायर नॉलेज म्हणून ही जी कंपनी आहे त्यांच्यासोबत टायअप करून त्यांना एक ऑर्गनायझेशन करण्यास सांगितलं, मदत करण्यास, आणि त्यानिमित्ताने त्यांनी या ठिकाणी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि खूप चांगल्या रीतीनं विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळाला. जॉब फेअर आयोजन केल्याबरोबर विद्यार्थ्यांचा प्रतिसाद हा फार महत्त्वाचा असतो आणि माझ्या माहितीप्रमाणे रजिस्ट्रेशन आपण लिंक दिली होती, पाच हजार तीनशे मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ज्या काही इंडस्ट्री आपल्याकडं येऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एक पंचवीस ते सव्वीस इंडस्ट्री आपल्याकडं येणार आहेत. मग त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मॅपल असेल किंवा युनिकेअर असेल किंवा गोदरेज असेल किंवा टाटा आहे, त्याचबरोबर ॲमेझॉन आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्री चांगल्या I T क्षेत्रातल्या, फार्मामधल्या आणि जॉब रोल पण आपण डिफाईन केलेले आहेत.
जॉब रोल बरोबर कुठल्या ठिकाणी यावेळी थोडं सिस्टमॅटिकपणा असा आणला का, ह्या कंपन्या कुठं वॅकन्सी करणार देणार आहे त्यांच्या, मग ती नांदेडमध्ये आहेत का, काही वॅकन्सी संभाजीनगरला आहेत का, काही वॅकन्सी पुण्यामध्ये आहेत का, काही वॅकन्सी मुंबईमध्ये आहेत का, तर अशा प्रकारे काही वॅकन्सी महाराष्ट्रामध्ये आहेत का, तर अशा प्रकारचा पूर्ण इन्फॉर्मेशन आपण त्या विद्यार्थ्यांसमोर ठेवलेली आहे आणि त्याचं नियोजन येत्या तेरा तारखेला आपण केलेलं आहे. मला आपल्याला एवढं सांगायचं आहे, आपल्या वर्तमानपत्रातनं याला थोडीशी प्रसिद्धी जर आपण दिली तर निश्चितप्रमाणे माझ्या ह्या चारही जिल्ह्यामधले, म्हणजे परभणी असेल, लातूर असेल, किंबहुना हिंगोली आहेत आणि नांदेड आहेत, वेगवेगळी महाविद्यालय आहेत, ह्या विद्यार्थ्यांपर्यंत, खेड्यातल्या तालुका लेवलवरच्या विद्यार्थ्यांपर्यंत ज्यांनी अजून रजिस्टर केली नसतील तर आपल्या माध्यमातून त्यांना माहिती होईल आणि ते विद्यार्थी जरी ऑन the spot आले तरी त्यांना आपण रजिस्ट्रेशन करून घेऊया, असं एक थोडासा विचार मनामध्ये होता. आणि समाजापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याच माध्यमातून पोचणं हे अतिशय गरजेचं राहतं आणि म्हणून मी सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती करणार आहे का याचं थोडंसं आपण जर हे पोचवलं तर उद्याला जर आलं तर परवा त्या जॉब फेअर आहेत आणि ऑन the spot विद्यार्थी येतील आणि निदान विद्यार्थ्याला त्या इंडस्ट्रीमध्ये अनुभव कसा असतो, किती विद्यार्थी जात आहेत हे याची माहिती होईल आणि थोडंसं.
प्राध्यापक डी डी पवार, कुलसचिव, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. आपण पाहिलं होतं की मागील दोन तीन वर्षामध्ये वर्धापन दिनाचे जे काही इव्हेंट असतील, सतरा सप्टेंबर निमित्त आपण विद्यापीठात राबवत होतो. जसे काही पुरस्कार असतील, विविध स्पर्धा असतील, ते थोडं लेट होत होत आपलं जानेवारी, फेब्रुवारी किंवा डिसेंबरपर्यंत जात होतं. परंतु माननीय कुलगुरूंच्या आदेशान्वये आपण आता हा सप्ताह, पूर्ण सप्ताह हा मराठवाडा मुक्ती संग्राम तसेच विद्यापीठ वर्धापन दिनानिमित्त मनवतोय. त्याची सुरुवात आजपासूनच झालेली आहे. तर त्याचे डिटेल तुम्हाला सांगतो. अकरा सप्टेंबरपासून आपण चार जिल्ह्यात सुरुवात आजच्या आजची जी सुरुवात आहे, सकाळी वक्तृत्व स्पर्धा आहे आणि त्या वक्तृत्व स्पर्धा चार जिल्ह्यातल्या चार कॉलेजेससाठी दिलेल्या आहेत आणि त्या स्पर्धेसाठी विषय देण्यात आलेला आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण व मराठवाड्यातील उच्च शिक्षणाची दिशा. आणि त्याच्यावर दुपारच्या सेशनमध्ये आहे निबंध स्पर्धा आणि त्या निबंध स्पर्धेसाठी विषय आहे उच्च शिक्षणातील संधी आणि आव्हाने आणि मराठवाड्यातील उच्च शिक्षण भविष्यकालीन दिशा. अकरा सप्टेंबरला चार जिल्ह्यात ह्या निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा होती. बारा तारखेला परत आपण वॉलपेपर मॅगझिन किंवा रांगोळी स्पर्धा, भित्तीपत्र स्पर्धा यासाठी विषय दिला आहे हैदराबाद मुक्ती संग्राम तसेच विद्यापीठाचा वैभवशाली इतिहास. हे बारा तारखेला आपल्या लायब्ररीमध्ये या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.
तेरा सप्टेंबरला आपण विद्यापीठ स्तरावरील जी वक्तृत्व स्पर्धा चार जिल्ह्यात झाली, त्याची फायनल कॉम्पिटिशन ती विद्यापीठ स्तरावर होणार आपल्या सिनेट हॉलमध्ये. तसंच देशभक्तीपर समूहगीत गायन स्पर्धा दुपारच्या सेशनमध्ये ही स्पर्धा होणार आहे की जी आपल्या चार जिल्ह्यातले जे विद्यार्थी आहेत ते पार्टिसिपेट करत आहेत आणि तेरा तारखेला हे दोन्ही इव्हेंट आपल्या सिनेट हॉलमध्ये होणार आहे. पंधरा सप्टेंबरला आपण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये विषय दिलेला आहे हैदराबाद मुक्ती संग्राम समजून घेताना. त्या विषयावर आपण चार जिल्ह्यातल्या चार कॉलेजेसला या व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे. सोळा सप्टेंबरला आपण पीपल्स कॉलेज नांदेड येथे परिसंवादाचे आयोजन केलेले आहे आणि परिसंवादाचा विषय दिलेला आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण व मराठवाड्यातील उच्च शिक्षणाची दिशा. ही पीपल्स कॉलेज नांदेडमध्ये पंधरा सोळा तारखेला ऑर्गनाईज केलंय आणि त्यासोबतच सोळा तारखेला आपण विद्यापीठाच्या ग्राउंडवर क्रीडा स्पर्धा, ज्या क्रीडा स्पर्धा विद्यापीठातील शिक्षक तसेच जे कर्मचारी यांच्यामध्ये विविध क्रीडा स्पर्धा आयोजित करतोय आपण पंधरा आणि सोळा तारखेला. त्या क्रीडा स्पर्धामध्ये क्रिकेट असेल, बॅडमिंटन, चेस, मॅरेथॉन असे विविध क्रीडा प्रकाराचे आयोजन केलेलं आहे. सतरा सप्टेंबर रोजी आपण सकाळच्या सेशनमध्ये ध्वजारोहण होईल आणि ध्वजारोहण झाल्यानंतरच लगेचच वृक्षारोपणाचा का कार्यक्रम आयोजित केला आहे आणि कमीत कमी एकशे नऊ रोपांचं वृक्षारोपण विद्यापीठ परिसरात करणार आहोत. विद्यापीठाचा हा एकतीसावा वर्धापन दिन आहे आणि मुक्ती संग्राम दिन हा अठ्ठ्याहत्तरावा मुक्ती संग्राम दिन आहे. असं एकूण मिळून एकशे नऊ वृक्षारोपण त्या दिवशी आपण करणार आहोत. आणि त्यासोबतच म्हणजे कॅम्पसमध्ये तर वृक्षारोपण होईलच, पण त्यासोबतच प्रस्तुत विद्यापीठाचे उपपरिसर लातूर, परभणी, हिंगोली तसेच किनवट या ठिकाणी आणि संलग्न महाविद्यालयांनाही या सूचना देण्यात आलेल्या आहे की त्यांच्या स्तरावरही वृक्षारोपण करण्यात यावे. तसेच सतरा तारखेला दुपारच्या सेशनमध्ये तीन वाजेनंतर आपण लोकप्रतिनिधींच्या सहविचार सभा माननीय कुलगुरूंच्या कल्पनेतून, कारण काय की आपल्याला आता हा आपला एकतीसावा विद्यापीठाचा एकतीसावा वर्धापन दिन आहे आणि एकतीस वर्षात ह्या चार जिल्ह्यातले जे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या काय अपेक्षा आहे विद्यापीठाकडनं आणि पुढील आपल्याला वाटचालीसाठी त्यांचे गायडन्स, त्यांचं जे काही मार्गदर्शन असेल, त्यांच्या काही सूचना असतील, काय करता येईल सगळ्यांच्या या विचारातून आपण ही सभा बोलवली आहे आणि चार जिल्ह्यातले सर्व आमदार आणि खासदार आपण यासाठी त्यांना सहविचार सभेसाठी निमंत्रित करणार केलेलं आहे.
त्यासोबतच सतरा तारखेला सुद्धा विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आणि अठरा सप्टेंबरला हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन तसेच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध पुरस्कार वितरण समारंभ घेणार आहोत. त्या समारंभासाठी आदरणीय मंत्री महोदया बोर्डीकर मॅडम यांना आपण आमंत्रित करीत आहोत. त्यात वेगवेगळे पुरस्कार आहेत जे परीक्षा विभागातर्फे दिले जातात, विद्यार्थी विकास विभागातर्फे दिले जातात, क्रीडा विभागातर्फे दिले जातात, राष्ट्रीय सेवा योजना असेल, विद्यापीठ कर्मचारी यांच्या गुणवंत पाल्यांचा गुणगौरव असेल, शिक्षक अधिकारी व कर्मचारी यांच्या क्रीडा स्पर्धांमध्ये विजेत्यांचा सत्कार असेल, असे विविध स्पर्धांमध्ये जे काही वेगवेगळे पुरस्कार मिळाले त्याचं पुरस्कार वितरण हे सप अठरा सप्टेंबर रोजी होणार आहे. तसेच एको एकोणावीस सप्टेंबरला उर्वरित पुरस्कार, म्हणजे उर्वरित त्यापैकी महत्त्वाचे पुरस्कार आहेत की जे जीवन साधना गौरव पुरस्कार, यासाठी आपण उच्च शिक्षण राज्यमंत्री नाईक साहेबांना आमंत्रित करीत आहोत. त्यात आपले वेगवेगळे पुरस्कार जे आहेत, जीवन साधना गौरव पुरस्कार, उत्कृष्ट महाविद्यालय, उत्कृष्ट प्राचार्य, उत्कृष्ट शिक्षक, उत्कृष्ट संकुल, उत्कृष्ट पेटंट धारक शिक्षक असे विविध पुरस्कार आहेत जे एकोणावीस सप्टेंबरला आपण देणार आहोत. असा पूर्ण अकरा सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबरपर्यंतचा आपण पूर्ण टाइम टेबल सकट चार जिल्ह्यामध्ये विविध प्रोग्रामचे आयोजन केलेले आहे.